नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. पण अगदी कमी भांडे व जास्त मेहनत न घेता, मिक्सरचा वापर न करता व आंबा चिरून न घेता किंवा मग आंबा असा माचून न घेता अगदी साध्या सोप्या पद्धतीनं समर स्पेशल आंब्याचा दाटसर असा रस तयार करणार आहोत. साध्या सोप्या पद्धतीनं रस कसा तयार करायचा ते पाहूया. त्याआधी माझ्या जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच रेसिपी शेअर करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलचे जे बेल आयकॉन आहे ते पण तुम्ही ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तुमची रस करायची पद्धत काय आहे, तुम्ही रसासोबत काय खाता, धिरडी, पोळी किंवा मग पुरी. शक्यतो रसासोबत धिरडी, पुरी, पोळी किंवा मग फुलपे फुलके पण अगदी चविष्ट लागतात, ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आता आपण रस करायला सुरुवात.
मी ही
देवगड हापूस घेतलेला आहे, सहा आंबे घेतले आहेत. साधारण अर्धा ते पाऊण तास पाण्यामध्ये आंबे टाकून ठेवायचे व स्वच्छ धुवून घ्यायचे. पाण्यामध्ये आंबे टाकून ठेवल्यामुळं आंब्यातील उष्णता कमी होते आणि यावरती जो चीक किंवा घाण जी असते सालीवरती ती पण पूर्ण निघून जाते. आता हे पाण्यामध्ये आंबे टाकून घेतलेले आहेत ते स्वच्छ पुसून घ्यायचे एका नॅपकिन.
हे जे आंबे आहेत आंबे
आपण नॅपकिनना कोरडे करून घेतलेत. आता ह्या आंब्याचं हे डोळ काढून घ्यायचं याचं. आपण सर्व आंब्याचे डोळ काढून घेतलेत. हा चिरायचा वगैरे नाही आपल्याला, याची साल काढी जी असती आणि हे अशी वरची फक्त साल काढून घ्यायची आहे. सुरीने पण आपण काढू शकतो किंवा मग चिरून पण तुम्ही करू शकता, पण या पद्धतीने केल्यावर थोडाही रस असा वाया जात नाही, सालीला पण राहत नाही थोडाच पण. आता ह्या सर्व आंब्याचे आपण पातळ असं एकदम जाड साल काढायची नाही, फक्त साल आली पाहिजे याच्यामध्ये, आंब्याचा मगज वगैरे बिलकुल आला नाही पाहिजे. आता सर्व आंब्याची आपण अशीच साल काढून घेऊया. असं आपण सोलून पण काढू शकतो साल काढून न काढता. आपण सर्व आंब्याच्या साली काढून घेतल्या. आपण साल काढल्या त्याला आंब्याचा जास्त रस राहत नाही, त्यामुळे अशी साल काढून रस केल्यानंतर रस वाया जात नाही जास्त.
एक अशी
चाळणी, ज्यूस गाळायची चाळणी किंवा मग तुम्ही पुरणाची पुरण जे असतं पूर्ण पुरण काढतो ती पण चाळणी तुम्ही घेऊ शकता. ही एक चाळणी घ्यायची व हे साल काढलेले आंबे घ्यायचे व यावरती असे घासायचे, म्हणजे याचा व्यवस्थित रस असा खाली गाळला जातो. हा रस पुन्हा मिक्सरनं वगैरे पण काढायची गरज नाही. आता आपण सर्व आंबे असेच या चाळणीवरती काढून रस करून घ्यायचा आहे. अगदी छान असा घट्टसर रस निघतो यामधून आणि कसं कोईचं रेषा वगैरे पण यामध्ये पडत नाहीत बिलकुल. म्हणून असं केल्यानंतर पुन्हा रस मिक्सरनं किंवा मग गाळायची गरज. आंबे याच्यावरती काढून घेतलेले आहेत.
गरज पडत नाही.
एखाद्या वेळेस जर सालीला असा थोडाफार जरी रस राहिला तर तुम्ही ती साल ह्या चाळणीवरती अशी घासून घ्यायची, पूर्ण रस त्याचा निघून जातो. आपण माचून केल्यानंतर कसं कोई किंवा मग आंबे तुम्हाला धुवून घ्यावे लागतात, त्यापेक्षा हे सोपी पद्धत पडते. अशी रस सर्व याचा काढून घेता येतो आपल्याला. शक्यतो तर राहत नाही, पण कधी राहिलाच एखाद्या वेळेस आंबाईला थोडा रस लागतो, तो पूर्ण असा चमच्याने काढून घ्यायचा.
जास्त
हा पूर्ण रस तयार करून घेतला. आंब्याची टेस्ट बघून यामध्ये थोडीशी पिठी साखर टाकून घ्यायची आहे. शक्यतो आंबा गोड असेल तर गरजही पडत नाही.
टेस्ट बघूनच तुम्ही टाकून घ्यायची. खूप जणांना यामध्ये वेलची किंवा मग जायफळ पण आवडतं टाकलेलं, पण मला शक्यतो नॅचरल आंब्याची टेस्टच आवडते, त्यामुळे मी यामध्ये वेलची किंवा जायफळ वापरत नाही आहे. वेलची पावडर आणि जायफळ तुम्ही आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे आपला घट्ट असा आंब्याचा रस. यामध्ये तुम्हाला जर दूध किंवा मग पाणी वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, पण नॅचरल जी चव असते ती अगदी टेस्टी लागते, त्यामुळे मी शक्यतो दूध किंवा मग पाणी न वापरता उन्हाळ्यामध्ये या पद्धतीनं रस नक्की करून पहा व तुम्ही रस कशा पद्धतीनं बनवता ते पण कमेंट करून नक्की सांगा.
रस केलेला आहे.
अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.